श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा 19 जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आणि म्हणूनच आज नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा 31 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या भावाला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपल्या भावावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, दोष हे येणार नाही. तर हा 31 तांदळांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल अतिशय महत्त्वाची मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्रीहरी विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात, त्यामुळेच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते.
नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा कालसर्पदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. तसेच या दिवशी आवर्जून आपल्याला नागपंचमीच्या कथेचं पठण किंवा श्रवण सुद्धा करायचं आहे, ज्यात सत्येश्वर देवीची कथा देखील आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी झाली. तिने अन्न त्याग केला. त्यावेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. आणि म्हणूनच प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा 31 तांदळाचा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, पण हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना आपल्याला 31 तांदळाचे दाणे हे घ्यायचे आहेत. जे तांदळाचे दाणे आपण घेणार ते पांढरे शुभ्र असावे, तसेच ते कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला 31 बेलाची पानंसुद्धा लागणार. ही पानंसुद्धा अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा किडलेली नसावी. त्याचबरोबर आपल्याला एक लोटा जल घेऊन जायचं आहे. महादेवांना प्रिय असणारी धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, पांढरी मिठाई. त्याचबरोबर आज नागपंचमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला दूध आणि लाह्याचा नैवेद्यसुद्धा महादेवांना घेऊन जायचं आहे. तुम्ही भस्म घेऊन जाऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. आता मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते एक धारेने आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण शिवपुराणामध्ये असं म्हटलेलं आहे, तुम्ही महादेवांना काही नाही अर्पण केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आता तुम्ही भस्म घेऊन गेले असतील तर महादेवांना भस्म लावून घ्यायचे, पांढरी फुलं घेऊन गेले असतील तर ती अर्पण करून घ्यायचे, बेलाचं फळ किंवा धोत्र्याचं फळ घेऊन गेले असेल तर ते अर्पण करून घ्यायचं आहे, दूध आणि लायाचं नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लाल चंदन आणि पिवळं चंदनसुद्धा लागणार आहे. तर आपल्याला बेलपत्र घ्यायचं, बेलपत्राचं जे सर्वात वरचं टोक असतं तिथे आपल्याला पिवळं चंदन लावायचं आहे आणि बाजूच्या दोन साईडची जी दोन पानं असतात त्याला आपल्याला लाल चंदन लावून घ्यायचं आहे. आता जे 31 तांदळाचे दाणे घेतले त्याच्यातला एक तांदळाचा दाणा आपल्याला त्या बेलाच्या पानावर बरोबर मधोमध चिकटवायचं. तर ज्या साईडने आपण बेलाच्या पानाला तांदळाचा दाणा चिकटवला आहे तो बरोबर आपल्याला बेलाच्या पानासोबत महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला असं बोलायचं आहे की माझ्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, माझ्या भावावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येऊ नको दे, माझ्या भावाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि पहिलं बेलपत्र अर्पण करायचं. पुन्हा दुसरं बेलाचं पान घ्यायचं आहे. वरच्या पानावर आपल्याला पिवळं चंदन लावायचं आहे, साईडच्या दोन्ही पानांना आपल्याला लाल चंदन लावायचं, मधोमध एक तांदळाचा दाणा चिकटवायचा आणि ते बेलाचं पत्र पुन्हा आपल्याला त्याच बेलाच्या पानावर म्हणजे आपण पहिलं जे शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले त्यावर आपल्याला अर्पण करायचं आहे. पुन्हा आपल्याला बोलायचं आहे की माझ्या भावाला उदंड आयुष्य लाभू दे, त्याच्या जीवनामध्ये कायम सुख समृद्धी ऐश्वर हे भरून राहू दे, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. अशा रीतीने आपल्याला दुसरं बेलपत्र अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला 31 वेळा 31 तांदळाचे दाणे त्याचबरोबर 31 बेलपत्र अर्पण करायची आहेत आणि 31 वेळा आपल्याला आपल्या भावाच्या भरभराटीसाठी त्याला दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता महादेवांना प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांची आरतीही करून घ्यायची आणि मंदिरामध्ये बसूनच आपल्याला 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून मनोभावे आपल्याला महादेवांना बोलायचे की माझ्या भावावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येऊ नको दे, त्याला दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, त्याच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होऊ दे. त्यानंतर आपण जे 31 बेलपत्र अर्पण केले त्यामधलं एक बेलपत्र आपल्याला उचलायचं आणि आपल्याला महादेवांना बोलायचं, हे बेलपत्र मी तुमचा आशीर्वाद म्हणून घेऊन चालली आहे. ह्या बेलपत्राच्या प्रभावामुळे माझ्या भावाच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य येऊ नको दे, माझ्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, म्हणून हे तुमचा आशीर्वाद समजून मी घरी घेऊन चालली आहे. घरी आल्यानंतर या बेलाच्या पानाला आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. आता तुमचा भाऊ जवळ राहत असेल तर आवर्जून ही पोटली नेऊन त्याला द्यायची आणि त्याला सांगायचं की ही पोटली तुझ्या पाकिटामध्ये ठेव, ही पोटली तुझ्या पाकिटामध्ये असल्यामुळे तुझ्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, विघ्न, दोषही येणार नाही, तुझी प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा 31 दाण्यांचा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.